आज आपण खमंग खुसखुशीत चवदार अशा कोथिंबीर वड्या आपण करायला घेणार आहोत. Kothimbir vadi करायला घ्यायच्या आधी Jyoti's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चवदार, चविष्ट, चमचमीत अशा वेगवेगळ्या रेसिपीला Jyoti's Kitchenला सबस्क्राईब करा. इथे आपण दोन जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे आणि ती दोन जुडी आपल्याला कोथिंबीरी साफ करून आपल्याला इथे Kothimbir vadi बनवायला घ्यायची आहे. अगदी खमंग टेस्टी अशी इथे आपण Kothimbir vadi बनवायला घेणार आहोत. कोथिंबीरची जुडी साफ करताना फक्त आपल्याला इथे पानाचाच भाग काढून घ्यायचा आहे, देठं काढून घ्यायची नाही आहेत, फक्त आपल्याला असे पान घ्यायचे आहेत आणि बाकीचा जो इतर काय भाग असेल तो आपल्याला इथे घ्यायचा नाही घ्यायचा नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही जुडी व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे आणि जी पिकलेली पानं आहेत ती जरा पण आपल्याला इथे घ्यायची नाही आहेत. आता पावसाळा चालू आहे, त्यामुळे कोथिंबीरचा सीझन आहे. कोथिंबीर अगदी आपल्याला इथे ताजी ताजी मिळते, त्यामुळे अशा दिवसामध्ये आपल्याला Kothimbir vadi करायला आपल्याला हरकत नाही आहे. अगदी फ्रेश ताजी आपल्याला ह्या दिवसामध्ये कोथिंबीर मिळते. आता इथे आपण पूर्ण कोथिंबीरचे पूर्ण सगळे आपण पान काढून घेणार आहोत आणि नंतर मग आपण कोथिंबीर वडीला सुरुवात करणार आहोत. इथे आपली कोथिंबीर साफ करून झालेली आहे. जी पिवळी पण पानं काय होती ती आपण काढून टाकलेली आहेत. आता हिला आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नळाखाली आपण स्वच्छ धुवून घेऊया तिला दोन तीन वेळा चांगली. आता आपल्याला इथे स्वच्छ धुवून घ्यायची चांगली. इथे धुतल्यानंतर आपण कॉटनच्या टॉवेलने किंवा एखादा स्वच्छ कापडाने आपण इथे कोरडी करून घेतलेली आहे आणि कोरडी करून झाल्यानंतर आपल्याला ती चिरून घ्यायची आहे. कोरडी केल्याने आपली इथे Kothimbir vadi खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत होते, त्यामुळे आपल्याला इथे कोरडी करून घ्यायची आहे. आता आपण इथे थोडी चिरून घेऊया. कोथिंबीर चिरल्याने आपलं पीठ व्यवस्थित मिळून येतं, त्यासाठी आपण इथे पूर्ण कोथिंबीर आपली व्यवस्थित इथे चिरून झालेली आहे.
इथे मी लसणीच्या वीस पाकळ्या आणि दहा मिरच्या, दोन जुडी कोथिंबीरची असल्यामुळे इथे थोडं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊया. इथे मिरची घेताना जरा कमी तिखटवाली घेतलेली आहे, कारण मुलं खाणारी आहेत म्हणून तर कमी तिखटाची मिरची घेतलेली आहे, मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आणि इथे एक चमचा छोटा हळद घेतलेली आहे. इथे आपण एक चमचा धना पावडर पण घालून घेऊया. इथे आपण घरगुती एक चमचा कोकणी मसाला घालणार आहोत. थोडासा आपल्या कोथिंबीर वडीला छानपैकी मस्तपैकी अगदी कलर येण्यासाठी एक चमचा आपण घालून घेऊया. इथे आपण एक चमचा जिरा पण घालून घेऊया. इथे आपण दोन चमचा सफेद तीळ घालून घेऊया. जेवढी तुम्ही कोथिंबीर घ्याल त्या हिशोबाने तुम्ही निम्म निम्म करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपल्याला इथे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. एक वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेणार आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतल्याने आपली इथे Kothimbir vadi अगदी खुसखुशीत आणि खमंग छान होणार आहे. त्यामुळे तांदळाचं पीठ घेणं हे कंपल्सरी आहे. आता त्याच वाटीने आपल्याला दोन वाट्या चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. चणा डाळीचं पीठ घातल्याने आपली इथे Kothimbir vadi अगदी चविष्ट होते. इथे आपले चणा डाळीचे पण पीठ घालून झालेलं आहे. आता आपल्याला इथे व्यवस्थित एकसारखे मिक्स करून मळून घ्यायचे आहे. मिश्रण पूर्ण आपण इथे एकत्रित करून घेतलेलं आहे आणि लागेल तेवढंच आपल्याला तीन चार चमचे फक्त पाणी घालायचं आहे. एकाच वेळी जास्त पाणी आपल्याला घालायचं नाही आणि आपल्याला इथे फक्त तीन चार चमचेच पाणी घालून पहिल्यांदा मळून घेऊया.
आणखी परत आपण इथे एक दोन चमचे पाणी घालून व्यवस्थित असं घट्ट आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ आपलं मळताना टाईट झालं पाहिजे अशा पद्धतीने मळायचं आहे, कारण पीठ जेवढं आपण टाईट घट्ट मळू तेवढी आपली इथे Kothimbir vadi अगदी खुसखुशीत आणि खमंग होईल. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पीठ अगदी घट्ट मळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला इथे दोन चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर परत पुन्हा आपल्याला मिश्रण एकत्रित करून मळून घ्यायचं आहे. हाताला थोडे तेल लावून पिठाचा गोळा घेऊन आपल्याला आता रोल तयार करायला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण पिठाचा गोळा घेऊन रोल बनवायला घेतलेला आहे. असे आपले जेमतेम चार चांगले रोल तयार होतील. आता हे चारही रोल आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. स्टीम करण्यासाठी प्रथम आपण पातेल्यात पाणी ठेवणार आहोत. एक जाड स्टीलचा पातेला घेऊन त्यामध्ये पाणी ठेवून घेतलेलं आहे आणि मोठ्या आचेवरती आपल्याला पूर्ण त्या पाण्याला उकळी आणलेली आहे. उकळी आणल्यानंतर आपल्याला इथे वाफ देऊन घ्यायचं आहे. इथे आपण स्टीलची एक चाळण घेतलेली आहे आणि त्या स्टीलच्या चाळणीला आपण तेल लावून घेणार आहोत. आपली इथे Kothimbir vadi चिकटू नये म्हणून आपण तेल लावून घेतलेलं आहे. तयार झालेले जे रोल आहेत ते आपल्याला चाळणीमध्ये लावून घ्यायचं आहे आणि दोन रोलमध्ये आपल्याला थोडं अंतर ठेवायचं आहे, कारण स्टीम दिल्यानंतर किंवा देताना रोलची साईज वाढते, त्यामुळे प्रत्येक रोलमध्ये आपल्याला थोडं थोडं अंतर ठेवूनच चाळणीमध्ये ठेवायचे आहेत आणि वाफ देऊन घ्यायची आहे. अगदी वीस मिनटं आपल्याला इथे मोठ्या आचेवरती वाफ द्यायची आहे. रोल ठेवलेली चाळण आहे ती आपल्याला स्टीलच्या पातेल्यावरती वीस मिनिटांसाठी स्टीम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता त्यावरती आपल्याला एक स्टीलचं झाकण पण मारून ठेवायचं आहे. आता आपली इथे वीस मिनटं झालेली आहेत. आता वीस मिनिटांनंतर आपण इथे गॅस घालून आणखी परत अर्धा तास आपण थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. इथे आपले रोल पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर आता आपल्याला इथे अळूवडीसारखे आपल्याला इथे त्याच्या कापा काढायच्या आहेत. इथे आपल्याला कट करून त्याच्या कापा काढायच्या आहेत. सगळ्या रोलच्या आपण इथे कापा काढून घेणार आहोत.
इथे पूर्ण रोलच्या आपण कापा काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला इथे डीप फ्राय किंवा शालो फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. इथे डीप फ्राय करण्यासाठी प्रथम तेल मध्यम आचेवरती गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक इथे आपल्याला Kothimbir vadi सोडून घ्यायची आहे. Kothimbir vadi तळताना एका वेळी पाच सहा किंवा सात आठ आपण अशा कोथिंबीर वड्या घालून व्यवस्थित दोन्ही साईडनी खरपूस व्यव तळून घ्यायचे आहेत. एक बाजू तळल्यानंतर दुसरी पण साईड व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायची आहे. दोन्ही साईड पूर्ण व्यवस्थित तळून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर वड्या झाऱ्याने काढून घ्यायच्या आहेत आणि काढताना आपल्याला पूर्ण तेल नितळून द्यायचं आहे. इथे एका आपण भांड्यात काढून घेऊया. छान असा सुंदर असा आपला इथे कोथिंबीर वडीचा कलर सुंदर आलेला आहे आणि छान खमंग खुसखुशीत आपल्या इथे कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत. कधी पण तुम्ही कोथिंबीरचा सीझन असताना घरी करू शकता आणि सुंदर अशा इथे आपल्या कोथिंबीर वड्या झालेल्या आहेत.
चवीने चवदार चविष्ट खाऊया. Jyoti's Kitchen ला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.